नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. आपल्याकडे राजकीय पंडितांची काही कमी नाही आहे. हे राजकीय पंडित वारंवार भाकीतं करत असतात आणि ही भाकीतं वारंवार खोटी ठरत असतात. देशामध्ये भाजपला अनुकूल चित्र नाही आहे अशा प्रकारचं भाकीत, अशा प्रकारचा अंदाज शिल्लक राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केलेला आहे. तुम्ही एखादा जेव्हा तर्क मांडता तेव्हा तुम्हाला त्याची कारणमीमांसासुद्धा द्यावी लागते. शरद पवारांनी तशी कारणमीमांसासुद्धा दिलेली आहे. शरद पवार असं म्हणतात की केरळ, कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, झारखंड, दिल्ली या राज्यांमध्ये भाजपची सत्ता नाही आहे. देशात म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की देशामध्ये अनेक ठिकाणी भाजपची सत्ता नाही आहे, अनेक ठिकाणी भाजपने सत्ता बळकावून घेतलेली आहे. त्याच्यामुळे भाजपचा हा जो दावा आहे अब की बार चारसो पार, तो काही खरा नाही आहे. परंतु शरद पवार यांनी जो तर्क दिलेला आहे त्या तर्कामध्ये हातचलाकी आहे. शिर्डीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन दिवसाच्या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं आणि कार्यकर्त्यांना शरद पवार संबोधित करत होते. जेव्हा पक्षाचा ज्येष्ठ नेता कार्यकर्त्यांच्या समोर बोलत असतो तेव्हा नेमक्या कोणत्या विषयावर चर्चा होते, आत्तापर्यंतची वाटचाल, आगामी काळात ठेवण्यात आलेलं लक्ष आणि या लक्ष्यापर्यंत पोहोचण्यासाठी तयार केलेला रोडमॅप. परंतु शरद पवारांनी यापैकी कोणत्याही विषयाला स्पर्श केला नाही. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने किती जागांचं लक्ष ठेवलेलं आहे, त्याच्यासाठी रणनीती काय, या विषयावर सुद्धा ते बोलले नाहीत. कारण शरद पवारांच्या पक्षाची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. बरेच लोक पक्ष सोडून गेलेले आहेत, फार कमी लोक आता पक्षामध्ये उरलेले आहेत. शिल्लक असलेला पक्ष उद्या शिल्लक राहीलच याची शाश्वती देता येत नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. दोन हजार चोवीस नंतर पक्षाचं दुकान सुरू राहील की टाळं लागेल याबद्दल आज ठामपणे कोणीच सांगू शकत नाही अशा प्रकारचं चित्र आहे. त्यामुळे शरद पवार यांनी लोकसभा निवडणुका, लोकसभा निवडणुकातलं लक्ष या विषयावर बोलणं टाळलं असेल. शरद पवारांकडे जेव्हा बोलण्यासारखे विषय नसतात तेव्हा शरद पवार बेमालूम बाद चलाकी करतात. शरद पवारांनी कार्यकर्त्यांच्या समोर बोलताना नेमकं तेच केलेलं आहे. शरद पवार थेट भाजपवर घसरले. त्यांनी सांगितलं की भाजपसाठी देशामध्ये वातावरण अनुकूल नाही आहे आणि हा दावा स्पष्ट करताना शरद पवारांनी काही राज्यांची नावं घेतली ज्या राज्यांमध्ये आज भाजपची सत्ता नाही आहे. त्याच्यामध्ये बहुसंख्य राज्य दक्षिणेतली आहेत. त्याच्यामध्ये तामिळनाडू आहे, केरळ आहे, कर्नाटक आहे, आंध्र प्रदेश आहे, तेलंगणा आहे, त्याच्यामध्ये पश्चिम बंगाल आहे, दिल्ली आहे, पंजाब आहे. शरद पवारांनी ज्या राज्यांची नावं घेतली त्यातल्या बहुतेक राज्यांमध्ये दोन हजार चौदा पूर्वीसुद्धा भाजपची सत्ता नव्हती, तरीसुद्धा Narendra Modi यांच्या हातात देशाची सूत्र गेली, भाजपा सत्तेच्या केंद्रस्थानी आला. शरद पवारांच्या शैलीतलं हे वैशिष्ट्य आहे की शरद पवार नेहमी अर्धवट माहिती देतात आणि ती अर्धवट माहिती अशा प्रकारे देतात की समोरच्याची शंभर टक्के दिशाभूल झाली पाहिजे. शरद पवारांनी ज्या राज्यांचा उल्लेख केला त्या राज्यांमध्ये भाजपची ताकद पूर्वी फार नव्हती. आज अशी परिस्थिती आहे की कर्नाटक आणि झारखंड इथे भाजपची सत्ता येऊन जाऊन असते.
पंजाबमध्ये कधी काळी भाजप अकाली दलाच्या सोबत सत्तेवर होता. पश्चिम बंगालमध्ये एकेकाळी डाव्यांचा दबदबा होता, आज तिथे तृणमूल काँग्रेस आहे. केरळसारख्या राज्यामध्ये काँग्रेस आणि डावे यांच्यामध्ये खो खो सुरू असतो आणि दक्षिणेतल्या अन्य राज्यांमध्ये म्हणजे तामिळनाडू, आंध्र आणि तेलंगणा याच्यामध्ये प्रादेशिक पक्षांचा दबदबा आहे. त्यामुळे देशाच्या राजकीय परिस्थितीचा आपण विचार केला, आपण तुलना केली तर दोन हजार चौदा पूर्वी आणि दोन हजार चोवीस पूर्वी या राज्यांमध्ये जे वातावरण होतं त्या वातावरणामध्ये फारसा फरक पडलेला दिसत नाही आहे. आणि शरद पवारांच्या विश्लेषणाबद्दल जर आपण म्हणालात तर शरद पवारांचे तर्क कायम बदलत असतात, त्यांची विधानं कायम बदलत असतात. आपल्याला जर आठवत असेल तर दोन हजार तेवीसच्या जानेवारी महिन्यामध्ये सी वोटरचा एक सर्वे प्रसिद्ध झाला होता आणि या सर्वेमध्ये असा अंदाज व्यक्त करण्यात आला होता की राज्यामध्ये जर आत्ता लोकसभेच्या निवडणुका होतात तर महाविकास आघाडीला चौतीस जागा मिळतील आणि महायुतीला फक्त चौदा जागा मिळतील. शरद पवार तेव्हा प्रचंड खुश झाले होते आणि तेव्हा त्यांनी असा तर्क दिला होता की देशभरामध्ये भाजपची लोकप्रियता प्रचंड घटते आहे, भाजपसाठी देशामध्ये अनुकूल चित्र नाही आहे. म्हणजे जे वक्तव्य त्यांनी कार्यकर्त्यांच्या समोर शिर्डीच्या शिबिरामध्ये केलं तशाच प्रकारचं वक्तव्य त्यांनी दोन हजार तेवीसच्या जानेवारी महिन्यामध्ये केलं होतं. परंतु जेव्हा पाच राज्यांमध्ये निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुकांमध्ये तीन राज्यांमध्ये भाजपला दणदणीत यश मिळालं. त्याच्यानंतर शरद पवारांचं स्टेटमेंट होतं, शरद पवारांचं विधान होतं, आज ट्रेंड भाजपच्या बाजूने आहे हे आपण स्वीकारलं पाहिजे. आणि तेव्हा त्यांनी एक असं जोड विधानसुद्धा करून टाकलं की याचा इंडिया आघाडीवर कोणत्याही प्रकारचा परिणाम होणार नाही आहे. त्यामुळे शरद पवारांची राजकीय विधानं ही कायम पोकळ असतात, बकवास असतात. शरद पवार आज एक सांगतील आणि उद्या एक सांगतील. दोन हजार तेवीसच्या जानेवारी महिन्यामध्ये शरद पवारांचं एक विधान होतं आणि दोन हजार तेवीसच्या डिसेंबर महिन्यामध्ये शरद पवारांनी त्या विधानाला काट देणारं विधान केलं. ही दोन्ही विधानं परस्पर विरोधी होती. आज देशाचं चित्र जर आपण बघितलं तर बहुसंख्य राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे आणि या राज्यामध्ये भाजपची हवा स्पष्टपणे दिसते. परंतु ज्या राज्यांमध्ये भाजपची सत्ता नव्हती तिथे सुद्धा लोकसभा निवडणुकीच्या वेळी मतदारांनी मतांचं दान भरभरून Narendra Modi यांच्या पारड्यात टाकलं आहे, असं चित्र आपल्याला गेल्या दोन निवडणुकांमध्ये पाहायला मिळालं आहे. हे चित्र दिल्लीमध्ये पाहायला मिळालं आहे, हे चित्र राजस्थानमध्ये पाहायला मिळालं आहे, हे चित्र कर्नाटकमध्ये सुद्धा दिसून आलेलं आहे. शरद पवार म्हणालेत की मोदींच्या गॅरंटीचं काही खरं नाही आहे. शरद पवारांना मोदींच्या गॅरंटीचा अंदाज आलेला नाही आहे. शरद पवारांना देशाची हवा नेमकी कोणत्या दिशेने वाहते आहे याचा अंदाज आलेला नाही आहे, किंवा अंदाज आला आहे परंतु ते कार्यकर्त्यांना सांगू इच्छित नाहीत की वस्तुस्थिती काय आहे. शरद पवारांना देशाचा अंदाज सोडा, बारामतीचा सुद्धा ठाव लागत नाही आहे की उद्या बारामतीमध्ये नेमकं काय घडू शकतं.
शरद पवारांनी ज्या राज्यांची नावं घेतली त्या राज्यांमध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे हे शरद पवारांना ठाऊकसुद्धा नाही आहे. मी आपल्याला ठामपणे सांगू इच्छितो की दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये दक्षिणेमध्ये चमत्कार होणार आहे. दक्षिणेमध्ये कर्नाटकमध्ये पहिल्यांदा भाजपने सरकार स्थापन केलं. या राज्यामध्ये भाजपला लोकसभा निवडणुकीमध्ये घसघशीत दानसुद्धा मिळालेलं आहे. परंतु तामिळनाडूबद्दल यावेळचे जे निकाल आहेत ते निश्चितपणे धक्कादायक असतील. तामिळनाडूचे युवा प्रदेशाध्यक्ष अण्णामलाई यांची तामिळनाडूमध्ये प्रचंड हवा आहे. तामिळनाडूमध्ये भाजपचा जबरदस्त अंडरकरंट आहे आणि या निवडणुकीमध्ये जे निकाल लागतील ते या राज्यामध्ये आलटून पालटून सत्ता भोगणाऱ्या दोन्ही द्रविडी पक्षांना धक्का देणारे निकाल असतील आणि हाच ट्रेंड पुढे विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा कायम राहील अशा प्रकारची दाट शक्यता आहे. तेलंगणामध्ये सुद्धा भाजपला घसघशीत यश मिळेल. इथे सध्या भाजपच्या चार जागा आहेत, या जागा दुप्पट होतील अशा प्रकारची शक्यता व्यक्त करण्यात येते आणि कदाचित केरळमध्ये यावेळी पहिल्यांदा भाजप खातं उघडू शकेल अशा प्रकारची परिस्थिती आहे. दक्षिणेमध्ये भाजपचा जबरदस्त अंडरकरंट आहे आणि या अंडरकरंटची पुसटशी कल्पनासुद्धा शरद पवारांसारख्या नेत्यांना नाही आहे. त्याच्यामुळे पुढच्या वेळी शरद पवार जेव्हा लोकसभा निवडणुकीबद्दल विश्लेषण करतील तेव्हा त्यांची जी यादी आहे ती यादी आटणार आहे. शरद पवारांनी त्यांच्या यादीमध्ये दक्षिणेतल्या राज्यांची नावं घेतलेली आहेत, त्या यादीतली बरीच नावं पुढच्या वेळी कमी होतील अशा प्रकारची दाट शक्यता आहे. भाजपच्या नेत्यांनी अबकी बार चारसो पारची घोषणा दिलेली आहे आणि शरद पवारांसारख्या नेत्यांना या घोषणेमागचं जे गणित आहे, या घोषणेमागचं जे सूत्र आहे तेच लक्षात येताना दिसत नाही आहे. परंतु भाजपच्या नेत्यांनी जागा वाढणार आणि त्या चारशेच्या पार जाणार अशा प्रकारचं जे भाकीत केलेलं आहे त्या भाकितामध्ये दक्षिणेतल्या राज्यांमध्ये जो जबरदस्त अंडरकरंट आहे तोच प्रामुख्याने आहे. हिंदी पट्ट्यामध्ये भाजपला जे दणदणीत यश मिळतं ते यश राखून यंदा भाजपा दक्षिणेमध्ये सुद्धा दमदार कामगिरी करणार अशा प्रकारची खात्री, अशा प्रकारची आकडेवारी भाजप नेत्यांकडे आहे आणि त्याच्याच आधारावर अबकी बार चारसो पार ही घोषणा करण्यात आलेली आहे. भाजपा देशामध्ये गोबेल्स नीती वापरतोय अशा प्रकारची टीका शरद पवार यांनी केलेली आहे. ही नीती म्हणजे नेमकं काय? ही नीती म्हणजे लोकांची दिशाभूल होईल अशा प्रकारची माहिती सतत प्रसारित करत राहणं. शिर्डीमध्ये शरद पवारांनी कार्यकर्त्यांच्या समोर जे भाषण दिलं ते भाषण म्हणजे गोबेल्स नीतीचा उत्तम नमुना आहे. शरद पवारांनी चुकीची माहिती कार्यकर्त्यांच्या समोर ठेवली, अशा राज्यांचं उदाहरण दिलं की ज्या राज्यांचा केंद्रात भाजपची सत्ता येण्यामध्ये कोणताही हातभार नव्हता. परंतु शरद पवार जे काय म्हणाले ते दोन हजार चोवीस नंतर पुन्हा एकदा खोटं ठरणार आहे. शरद पवारांनी ज्या राज्यांची नावं घेतली त्या राज्यांमध्ये सुद्धा भाजपचा दणदणीत परफॉर्मन्स राहणार आहे. परंतु दोन हजार चोवीस नंतर शरद पवारांचा पक्ष कुठे असेल? शरद पवारांचा पक्ष अस्तित्वात असेल का? हा पक्ष भिंग घेऊन शोधला तर सापडेल का? याच्यावर तुम्हीच आपल्या प्रतिक्रिया द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.